स्वराज्याची राजधानी रायगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा पाहिलेला किल्ला. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून रायगड ट्रिप म्हणता येणार नाही, रायगडचं दर्शन घेण्यासाठी जायची इच्छा होती मनापासून. पण आज डिसाईड केला होता की आपण रायगड बघायचंच. आणि त्या आमच्यासोबत माझा मुलगा छोटा आणि आमचे बाबा, 85 वय आहे त्यांचं, पण त्यांची पण इच्छा होती की रायगड बघायला जायचंच. आणि आमचे साडोजी गुजरातवरून खास आले होते रायगडचं दर्शन घेण्यासाठी. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा देखील आहे. आणि आम्ही आता पोचलो फायनली वरती, रोपवेमधून आलो, कारण का छोटी मुलं असल्या कारणाने आणि आमचे आजोबा असल्या कारणाने आम्ही चालत येऊ शकलो नसतो. तर मित्रांनो, आम्हाला जेवढी माहिती आहे यूट्यूब मार्फत किंवा वेगवेगळे पिक्चर निघाले त्याच्या मार्फत, तेवढे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसतंय, हे एक, दोन आणि तीन, तीन असे कोठार होते महाराजांच्या काळात. हे धान्य कोठार म्हणून होते आणि नंतर पेशव्यांच्या काळात हे कैद्यांची कोठडी म्हणून हिची ओळख होती. आणि समोरून ज्या वाड्यातून आम्ही निघालो ते असे एक, दोन, तीन असे आठ वाडे आहेत. आठ राण्यांसाठी आठ वाडे. आणि असे ह्या आठ वाड्यामध्ये असे प्रत्येक वाड्यामध्ये असे शौचालय बांधले होते, शिवकालीन शौचालय. तर बघा मित्रांनो, जगदीश्वराचं मंदिर अजून भरपूर लांब दिसतोय. तर पुढील माहिती प्रितेश गायकवाडना विचारूया. हा समोर दिसतो तो काय, इकडे मोकळी जागा कसली? तर मित्रांनो, इथे होलीच्या दिवशी इथे होळी साजरी केली जाते. प्रितेश गायकवाडांना तर गडाची माहिती भरपूर आहे, ते भरपूर वेळा इथे आलेत, त्याच्यामुळे ते सांगतात पुढे काय आहे, तशी माहिती घेतो आणि व्हिडिओमध्ये सांगत राहतो. तर बाबा बघता आमचे तुम्ही, बाबा चाललेत आमच्याही पुढे. आम्ही थकलो पण बाबा थकले नाही, कारण की रिटायर्ड आर्मी मॅन आपले सैनिक होते ते. चला बाबांना विचारूया 50 वर्ष आधी काय होतं आणि आता काय आहे.
सुधारणा झाली, त्यावेळेला काय होतं?
त्यावेळी सगळी तोडमोड होती.
तोडमोड होती, कच्चे रस्ते होते. हा? हा कुठला बी तवा नव्हता इथे. फक्त गंगासागर तलाव, गोरेश्वराचं मंदिर, ते महादेवाचं, हे दोनच होतं मेन म्हणजे. चकमक.
जगदीश्वराचं मंदिर.
जगदीश्वराचं मंदिर आहे.
आता महाराजांचं
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, आता दर्शन घेतलं आणि ही जर मूर्ती दिसते तुम्हाला, ही पंचधातूची मूर्ती आहे. याला ऊन, वारा, पाऊस याच्यात काही होणार नाही भाऊ. कित्येक वर्ष झाली मूर्ती जशीच्या तशी आहे, बघू शकता तुम्ही.
काय वाटतंय तुला रायगडावरती येऊन ऋतू?
खूप चांगलं वाटतं.
खूप चांगलं वाटतंय. आनंद झालाय तुला खूप?
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
तर होळीचा माल सोडल्यानंतर लगेचच लागते आपली बाजारपेठ. इकडे 22 आणि इकडे 22 अशा 44 दुकाने आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्याला फोटोमध्ये बघून की बाजारपेठ एवढीशी की एवढीच आहे, पण ही स्वतः इथे आल्यावर आपल्याला अनुभव येते की बाजारपेठ किती मोठी आहे. जवळजवळ 500 मीटर तरी असणारच ही बाजारपेठ, जास्त असेल.
तुम्ही बाजारपेठ तर बघितली, पण बाजारपेठ बघता बघता एक मनात विचार आला नाही का की बाजारपेठेमध्ये दुकान आहे त्यांची एवढी उंची का आहे, त्यांचा चौथडा एवढा उंच का आहे? तर मित्रांनो, पूर्वी राजे महाराजे, मंत्री किंवा मावळे हे घोड्यांवरून यायचे आणि घोड्यांवरूनच खरेदी करायचे, त्याच्यामुळं त्यांचे उंची ही वाढवली होती. तुम्ही तानाजी मूवीमध्ये बघितले असेल कसे घोड्यांवरून ते येतात आणि खरेदी करतात. पुढे जाताना मला हे नागाचं असे शिल्प दिसले. त्याच्या मागे सुद्धा एक गोष्ट आहे. कर्नाटकातील एक व्यापारी होते, त्यांचं नाव होतं नागाप्पा. ते बाजारपेठेत काय कमी जास्त लागलं तर तेच पुरवायचे. त्यामुळे त्यांनी महाराजांना एक विनंती केली की माझ्या दुकानासमोर एक माझ्या नावाची पाटी द्या. पण महाराज त्याला नाव देऊ शकत नव्हते, पण त्याला नाराजी करू शकत नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी सांगितले, तुमचं नागाप्पा नाव आहे तर तुम्ही एक शिल्प करून घ्या, नागाचे शिल्प तुम्ही करून घ्या आपल्या दुकानासमोर. तर झालं असं की नागाप्पा पण खुश आणि बाजारपेठ पण सुरळीत चालू राहिली. म्हणून 350-400 वर्ष झाले तरी पण आपण बघतो की पूर्ण शिल्प जसंच्या तसं आहे. हीच तर महाराजांची शक्कल होती, एकाच दगडात दोन पक्षी मारणे. तर पुढे ऐकूया आपण, प्रितेश गायकवाड काहीतरी गोष्ट सांगतात, त्यांच्या तोंडूनच ऐकूया आपण पुढे.
समुद्राच्या मध्ये किल्ला आहे तरी आतमधलं पाणी गोड आहे त्या तलावाचं.
खूप खूप धन्यवाद प्रितेश गायकवाड.
तर मित्रांनो, रायगड किल्ला हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे रायगड. पण यापूर्वी रायगड किल्ल्याचे जो डोंगर होता त्याचे नाव काय होते ते कोणाला माहीत असेल, कदाचित नसेल, पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो की पहिले रायगड किल्ल्याचे नाव होते रायरीचे डोंगर म्हणून ओळखले जायचे. हे डोंगर म्हणजे चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होते पहिले. त्यांच्याकडून महाराजांनी 15 मे 1656 साली जिंकून आपल्या ताब्यात घेऊन जवळजवळ 14 वर्ष या रायगड किल्ल्याचं बांधकाम चालू होतं. आणि समोर जे दिसतात आपल्याला तुटलेले, त्यांना विजयस्तंभ मनोरे म्हणून म्हटले जायचे. त्याच्या समोर आपल्याला दिसतो तलाव. त्या तलावाचे नाव म्हणजे गंगासागर तलाव. जवळजवळ 35 फूट खोली आणि 184 मीटर घेरा. या तलावाचं नाव गंगासागर का पडलं माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो? तर राज्याच्या राज्याभिषेक दिवशी जो 7 नद्या आणि 7 समुद्राचं पाणी आणलं गेलं होतं, त्यातलं पाणी थोडं शिल्लक राहिलं, त्याच्यामुळं त्यात ओतलं गेलं, त्यामुळं त्याचं नाव गंगासागर असं ठेवण्यात आलं होतं.
शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, हे महाराजांचे राजदरबार. राजदरबारात एंट्री केल्या केल्या आम्ही महाराजांचे पहिले दर्शन घेतले आणि खूप मन प्रसन्न झाला, मनातील इच्छा पूर्ण झाली. आणि त्याच्याच साईडला आपल्याला या टाक्या दिसतात, त्या आपल्या महाराजांच्या काळामध्ये जसं बांधकाम व्हायचं, जसं चुना, शिशे, शिंपल्या किंवा आपल्या डाली यांचं मिश्रण करून हे जे पदार्थ तयार करायचे ते भिंतीच्या मध्ये भरायचे. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष आपल्या भिंती किंवा किल्ले जसे तसे आहेत आणि तसेच राहावे त्यासाठी हे जुन्या पद्धतीनेच कामकाज सुरू आहे. आणि समोर दिसतो तो खांब बघा मित्रांनो, त्याच्यावर 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी रोजी आपल्या भारताचा ध्वज इथे फडकवला जातो.
तर रायगडचे रुद्र अवतार म्हणजे टकमक टोक. टकमक टोकचा पूर्वीचा नाव म्हणजे कडेलोट. महाराजांच्या काळात कुणीही काही गुन्हा केला तर त्याला बांधून या टकमक टोकावरून किंवा कडेलोटवरून ढकलून देण्यात येत होतं. पण महाराजांनी असं कधीही केलं नाही. पण संभाजी महाराजांनी कुणालाही सोडलं नाही. तुम्ही चालत येता का कुठे इथेच राहता?
नाही, खालून होती.
हा का? म्हणजे आपले रोपवे येते तिथून? अच्छा. तर या मावशी आम्हाला मध्ये भेटल्या होत्या. तर या मावशींनी सुद्धा आम्हाला मध्ये मध्ये थोडी माहिती दिली. आणि तुम्ही जर गडावर येण्याचा प्लॅन करत असाल तर बिंदास तुम्ही येऊ शकता, काही न आणता. इथे पाणी, जेवण वगैरे सगळं मिळतं यांच्याकडे, जेणेकरून त्यांचं पण थोडं पोटपाणी भरेल. आणि फायनली आम्ही जगदीश्वर मंदिराच्या इथे पोचलो. तर लगेच मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. नंदीची अवस्था बघा आपल्या काय करून ठेवली आहे. ही शिलालेख बघता तुम्ही, महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा महाराजांनी ही कोरून घेतली होती. प्रथम वंदन श्री गणपती नम म्हणून गणपतीला केलं होती. आणि नंतर जगदीश्वराचं मंदिर जे स्थापन केले त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की तुम्ही जगामध्ये कुठे गेले नाही तरी चालेल, 12 ज्योतिर्लिंग फिरले नाही तरी चालेल, पण आपल्या रायगडावर या आणि आपल्या जगदीश्वराचं दर्शन घ्या. इथेच तुम्हाला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होईल. जगाचे ईश्वर म्हणजे रायगडवरचा जगदीश्वर. जेव्हा आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला तेव्हा असा थंड वातावरण होता की एसीला सुद्धा फेल पाडेल. आणि दर्शन घेताच मनाला अगदी शांती वाटली. माझ्यासोबत पूर्ण फॅमिलीने दर्शन घेतलं आमच्या. आणि आम्ही मंदिराच्या बाहेर निघालो. आणि मंदिरातून बाहेर पडल्या पडल्या समोरच आहे महाराजांची समाधी. तिकडे गेलो आम्ही. तिकडे तर आपण व्हिडिओ काढू शकतो, तिकडे ना घोषणा देऊ शकत ना सेल्फी वगैरे काही काढू शकत नाही. तर या दरवाजातून बाहेर पडल्या पडल्या आपल्याला महाराजांची समाधी दिसते. महाराजांच्या समाधीच्या समोरच एक पायरी आहे, त्याच्यावर नाव लिहिलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकर म्हणजे त्या कालचे सर्वोत्कृष्ट आर्किटेक्ट म्हणून त्यांची ओळख होती. आणि महाराजांनी त्यांनाच रायगड किल्ला बांधण्यासाठी सांगितला. आणि रायगड बांधण्यासाठी जवळजवळ 14 वर्ष गेली. आणि हिरोजी इंदुलकरांनी जी जबाबदारी घेतली होती ती जबाबदारी त्यांनी पार पाडली. भले त्यांना जी रक्कम मिळाली होती ती पुरेशी नव्हती, पण त्यांनी काही माघार घेतली नाही. त्यांनी व्याजी पैसे घेतले पण किल्ला पूर्ण केला. आणि हीच बातमी नंतर महाराजांना समजली तेव्हा हिरोजींना महाराज म्हणाले की हिरोजी, काय बक्षीस पाहिजे तुम्हाला? तर हिरोजी इंदुलकर म्हणाले महाराजांना कुठली अपेक्षा न ठेवता की महाराज, की एका पायरीला माझ्या नावाचं दगड लावा, जेणेकरून आपण रोज याल जाल तेव्हा आपल्या पायाची धूल माझ्या नावावर पडेल, तेवढंच मला रोजचं तुमचं दर्शन होईल, हीच अपेक्षा आहे मला. आणि महाराजांनी ती त्यांची इच्छा पूर्ण केली. आणि आज 350-400 वर्षे उलटून गेली तरी पण आपण ती पायरीवरती नाव आहे, हीच होती पूर्वीची निष्ठा. तर मित्रांनो, पुढे बघता आपल्याला या तुटलेल्या इमारती, जेव्हा इंग्रजांनी हल्ला केला तेव्हा या इमारती सगळ्या तुटून गेल्या होत्या. आणि ही समोर दिसते ती आहे सिक्रेट रूम.
कुठलीही गुपित बैठक असायची तेव्हा या सिक्रेट रूममध्येच बैठक भरवली जायची. हा माणूस जिथून आला तिथे रूमसुद्धा आहे खाली. आणि आता लास्टला आपण पोचलो आहोत महाराजांचा जिथे राहता राजवाडा होता तिथे आपण पोचलो आहोत. तर पुढे मावशी आम्हाला थोडी माहिती सांगतात, ते ऐकूया.
याच्यावरती तुम्हाला आता वाटतं का याच्यावरती काय होतं का नव्हतं?
हो.
याच्यावरती पूर्ण छत होतं. सावेचे लाकडावर कुंभारणी चिकवली होती. इंग्रजांनी जेव्हा बंबारान केली तेव्हा हे वरचं छत संपूर्ण 12 दिवस जळून गेलं.
तर तुम्हाला आता तरी सध्या हा चौथराच दिसतो, पण याच्यावरती 3-4 माल्याचा मोठा भला राजवाडा होता. आणि हे बघता तुम्ही, इथे राजांचं निधन झालं होतं. त्यांच्या राहत्या राजवाड्यात त्यांचं निधन झालं होतं. ती इथे जागा आहे. इथे कोणी आलं तरी चप्पल बाहेर काढून इथे दर्शन घ्यायचं राजांचं, तरच वरती यायचं. तर मित्रांनो, रायगडवर फर्स्ट टाईम आलो आणि अशा बऱ्याच गोष्टी माहिती नव्हत्या, त्या मी माहिती करून घेतल्या. खूप मजा आली आणि हा माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. मितांश आणि ऋतूसुद्धा खूप खुश झाले आणि लास्टपर्यंत स्वतः चालत चालतच गड त्यांनी बघितला. खूप मजा आली मित्रांनो. तुम्ही देखील रायगडवर येण्याचा प्लॅन करता तर लवकर या मित्रांनो. महाराष्ट्राचा स्वर्ग तुमची वाट बघतोय. तर कसा वाटला मित्रांनो आपला ब्लॉग? आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.